हाय हॅलो, SM Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. इथे मी 3-4 वांगे असे भाजून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 5-6 मिरच्या अशा भाजून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर. आपण आता हा लसूण सोलून घ्यायचा आहे. इथे मी एक टमाटा असं कापून घेतलेला आहे, 2 कांदे असे मी बारीक कापून घेतलेले आहेत. तर आता आपण लसूण सोलून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे असे वांगे आपण भाजून घेतलेले, असे सोलून घ्यायचे, ते काळं काळं त्याच्यावर चट्ट काढून टाकायचे. मग आपण असं काळं काढून टाकल्यानंतर ते वांगे असे असे होतात ते. तर असे सगळे वांगे आपण आता सोलून घेणार आहोत. इथे बघू शकता आपण असे वांगे छान असे सोलून असे बारीक कापून घेतलेले आहेत. थोडे 2-4 वाटाणे घेतले आहेत, लसूण घ्यायचा आहे भरपूर आणि कोथिंबीर आता आपण बारीक कापून घ्यायची आहे. हिरवी मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे बारीक जाडसर. मग इथे बघू शकता आपण लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे. आता आपण शेंगदाणे थोडे शेंगदाणे घ्यायचे. आता हे शेंगदाणे पण असे जाडसर आपण कुटून घ्यायचे खलबत्त्यामध्ये. इथे बघू शकता अशा पद्धतीने. इथे बघू शकता आपण कढई गॅसवर ठेवून घ्यायची, 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. कांदे, टमाटे आणि वाटाणे असे तेलात टाकून परतून घ्यायचे. आपले कांदे आणि ठेचा छान कांदे, ठेचा, टमाटे आणि वाटाणे असे छान परतून झालेले आहेत फोडणीमध्ये. आता आपण हे थोडंसं बाजूला करून त्याच्यामध्ये 0.75 चमचा हळद टाकून घ्यायची.
आता थोडंसं त्याच्यात.
वाटाणे टाकलेले असल्यामुळे आपण याला 5-10 मिनटं चांगलं ताट ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता आपले छान असे वाटाणे पण शिजवून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण हे वांगे बारीक केलेले टाकून घ्यायचे हे अशा पद्धतीने. आता त्याला चांगलं छान असं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. टाकून झाल्यानंतर याला फोडणीत चांगले हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे, चिरून कोथिंबीर टाकून घ्यायची वरून. इथे बघू शकता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं असं चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे जाडसर शेंगदाणे पण कुटून याच्यात टाकून घेतलेले आहे, ते पण चांगले परतून घ्यायचे. त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं याला छान असं शिजवून घ्यायचे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आता वरून आपण हे शिजून झालं की हा मॅगी मसाला याच्यात टाकून घ्यायचा आहे. मॅगी मसाल्याने असे भरीत आपल्या वांग्याच्या भरताला छान असे चव येते. आणि मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे.
मॅगी मसाल्याने आपल्या भरिताला अशी छान चव येते. हे टाकून झाल्यानंतर त्याला चांगलं याच्यामध्ये फोडणी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण एकत्र. या भरितामध्ये हे कोथिंबीर आणि मसाला असं छान मिक्स करून घ्यायचं.
इथे बघू शकता आपलं असं भरीत असं छान तयार झालेलं आहे. नक्की करून बघा, असं भरीत तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.